बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी आसाममध्ये अकरा हजार सहाशे कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी केली. यात केंद्र आणि राज्याच्या पायाभूत सुविधांच्या योजना आहेत. यात चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयातून तयार होणारे कामाख्या मंदिर कॉरिडॉर प्रमुख आहे. गुवाहाटीच्या खानापरात पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर झालेल्या समारंभात पंतप्रधानांनी विरोधकांवर हल्ला चढवला. मोदी म्हणाले, स्वातंत्र्यानंतर सत्तेतील लोकांना पूजास्थळांचं महत्त्व समजलं नाही. राजकीय कारणांमुळे संस्कृतीची लाज वाटण्याची वृत्ती झाली. मोदी म्हणाले, देश भूतकाळ मिटून प्रगती करू शकत नाही. कामाख्या मंदिर कॉरिडॉर योजनेवर मोदी म्हणाले, हे तयार झाल्यानंतर मोठ्या संख्येत भक्त शक्तिपीठाच्या दर्शनासाठी येतील आणि यातून यामुळं संपूर्ण ईशान्येतील पर्यटन क्षेत्राला प्रोत्साहन मिळेल. मोदी म्हणाले, आपली मंदिरं हे फक्त दर्शन घेण्याचं स्थळ नाही, हे हजारो वर्षांच्या सांस्कृतिक यात्रेच्या अमिट निशाण्या आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार एकतीस पर्यंत भारतीय अर्थव्यवस्था सहा पूर्णांक सात टक्के इतक्या सरासरी वार्षिक दरानं वाढण्याची अपेक्षा असल्याचं क्रिसिलनं म्हटलंय. हा दर महामारीपूर्वीचा सरासरी वृद्धी दर सहा पूर्णांक सहा टक्क्यांपेक्षा थोडा जास्त आहे. चालू आर्थिक वर्षात सात पूर्णांक तीन टक्के वृद्धिदराचा अंदाज असतानाही क्रिसिलनं हा अंदाज वर्तवलाय. क्रिसिलच्या ताज्या अहवालानुसार सरकारच्या आर्थिक धोरणांमुळे जीडीपीत वाढ निश्चित आहे. यात खाजगी क्षेत्राचं मोठं योगदान आहे. सरकारकडून मिळणाऱ्या भांडवलामुळे अर्थव्यवस्थेचा वेग कायम राहील. तथापि आरबीआय व्याजदराच्या आघाडीवर सावध राहील, कारण त्यांची नजर महागाई चार टक्के पातळीपर्यंत आणण्यावर असेल. मध्य पूर्वेतील संघर्षाचा भारतावरही परिणाम होईल, तरीही महागाई आणि पेट्रोल डिझेलचे दर कमी होऊ शकतात. झारखंडमध्ये काँग्रेसच्या भारत जोडो न्याय यात्रेचा चौथा दिवस आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सोमवारी रामगड येथील महात्मा गांधी चौकातून यात्रेला सुरुवात केली. या दरम्यान राहुल गांधींनी सायकलवरून कोळसा घेऊन जाणाऱ्या तरुणांची भेट घेतली. त्यांनी दोनशे किलो कोळसा भरलेली सायकल चालवली आणि त्याचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला आणि लिहिलं, सायकलवर दोनशे दोनशे किलो कोळसा घेऊन रोज तीस ते चाळीस किलोमीटर प्रवास करणाऱ्या या तरुणांचं उत्पन्न नाममात्र आहे. त्यांच्यासोबत चालल्याशिवाय, त्यांचं ओझं वाटून घेतल्याशिवाय त्यांच्या समस्या समजून घेता येणार नाहीत. या तरुण कामगारांचे आयुष्य मंदावले तर भारताच्या उभारणीचे चाकही थांबेल. भारत जोडो न्याय यात्रेत त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी जमली होती. यावेळी त्यांनी येथील शाळकरी मुलांचीही भेट घेतली. राहुल गांधी सकाळी दहा वाजता रांचीत दाखल झाले. शहरातील इरबा ओरमांझी येथील हुतात्मा शेख भिखारी आणि उमराव सिंग यांच्या हुतात्म्य स्थळावर श्रद्धांजली अर्पण करण्याचा प्रयत्न केला. राहुल सेबुती मोड, Bariatu road, S S P आवास, राजभवन, रातू रोड, हरमू रोड बायपास मार्गे धुरवा येथील शहीद मैदानावर पोहोचतील. इथं ते जाहीर सभेला संबोधित करतील. राहुल यांच्यासोबत तेलंगणाचे मुख्यमंत्री अनुमुला रेवंत रेड्डीही उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर येथून ते खुंटीला रवाना होतील. तिथं ते रात्री विश्रांती घेतील. याबाबत शहरातील वाहतुकीत बदल करण्यात आले. त्याचबरोबर कडक सुरक्षा व्यवस्थाही ठेवण्यात आली आहे.
केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी रविवारी सांगितलं की गुन्हा आणि गुन्हेगार भौगोलिक सीमा ओळखत नाहीत. त्यामुळे कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सींनीही या सीमांना अडथळा मानू नये. गुन्ह्यांची उकल करण्यासाठी एजन्सींनी या सीमांकडे मीटिंग पॉईंट म्हणून पाहावं. दिल्ली इथं झालेल्या Commonwealth Legal Education Association Commonwealth Attorney आणि सॉलिसिटर जनरल कॉन्फरन्समध्ये शहा यांनी हे सांगितलं. ते म्हणाले की देशात तीन नवीन फौजदारी न्याय कायदे लागू होताच एफ आय आर दाखल केल्यापासून तीन वर्षात प्रत्येक व्यक्तीला उच्च न्यायालय स्तरापर्यंत न्याय मिळेल. अमित शहा म्हणाले की सध्याच्या काळात व्यापार आणि गुन्हेगारीमुळे भौगोलिक सीमा अप्रासंगिक बनल्या आहेत. अशा परिस्थितीत व्यवसायातील वाद आणि गुन्हेगारी हाताळण्यासाठी नवीन व्यवस्था आणि परंपरा सुरू करावी लागेल. ते म्हणाले की सरकारांनी या दिशेनं काम केलं पाहिजे, कारण लहान सायबर फसवणुकीपासून ते जागतिक संघटित गुन्हेगारीपर्यंत, स्थानिक वादांपासून ते सीमेवरील विवादापर्यंत आणि स्थानिक गुन्ह्यांपासून ते दहशतवादापर्यंत सर्व या ना त्या मार्गानं एकमेकांशी जोडलेले आहेत. भारतीय न्यायिक संहिता, भारतीय नागरी संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायदा यांचं वर्णन करताना गृहमंत्री म्हणाले की हे कायदे लागू झाल्यानंतर भारतात जगातील सर्वात आधुनिक फौजदारी न्यायव्यवस्था असेल. हे तीन कायदे ब्रिटिशकालीन भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तर यांची जागा घेतील. गृहमंत्र्यांनी सांगितलं की सरकारनं अशा मॉडेलवर काम केलंय जिथं न्याय या तीन गोष्टींचा समावेश असेल: सुलभ, परवडणारे आणि उत्तरदायी. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नेत्यावर केलेल्या गोळीबारामुळे एकच खळबळ माजली आहे. विरोधकांनी ही घटना म्हणजे शिंदे आणि भाजपातील गँगवॉर असल्याचा आरोप केलाय. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्चस्वाची लढाई सुरू असल्याचा दावाही केलाय. या पार्श्वभूमीवर भाजपच्या राज्यातील बड्या नेत्यानं शिंदे आणि फडणवीस यांच्यात वर्चस्वाची कोणतीही लढाई सुरू नसल्याचं स्पष्ट केलंय. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शुक्रवारी रात्री शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. या घटनेमुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेचे अक्षरशः धिंडवडे निघालेत. विरोधी पक्षांनी या प्रकरणी सरकारवर टीकेची झोड उठवत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातील वर्चस्वाच्या लढाईमुळे ही घटना घडल्याचा दावा केलाय. आगामी निवडणुकीच्या तोंडावर घडलेल्या या घटनेमुळे महायुतीत बेबनाव निर्माण होण्याची भीती आहे. या पार्श्वभूमीवर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सत्ताधारी पक्षात कोणतेही मतभेद नसल्याचं स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात वर्चस्वाची कोणतीही लढाई नाही. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्यात कोणतीही स्पर्धा नाही. हे तिघेही एकत्र काम करतायत असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय. एखाद्या घटनेमुळे महायुतीला फरक पडणार नाही. काही घटना अनावधानानं घडतात. गृह खातं या घटनेची सखोल चौकशी करतंय. यापूर्वी महाराष्ट्रात अशा एक हजार घटना घडल्या, पण त्यांचं उदाहरण देऊन ही घटना झाकता येणार नाही असं ते म्हणाले.
महायुती सरकार हे गुंड गोळा करतंय. गुंडांचं संघटन करण्यासाठी पोलिसांची टोळी तयार केली जाते, त्याचं मॉनिटरिंग देखील होतंय. अनेक गुंडांना जामीन दिला जातोय. फडणवीस यांना राज्यात कायद्याचं राज्य यावं असं वाटत असेल तर ते गृहखात्याचं काम करतील, पण त्यांच्यावर शिंदेंची दहशत तर नाही ना, असा सवाल उपस्थित करत खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकारला धारेवर धरलाय. महाराष्ट्राला गुंडगिरीचा डाग लागतोय, त्याला तुम्ही योगदान तर देत आहात का, असा सवाल देखील त्यांनी फडणवीसांना केला. त्यासोबत पुढील काळात भाजपसमोर शिंदे गटाचं आणि गँगचं खरं रूप समोर आणणार असल्याचा दावाही राऊतांनी केला. भाजपचे खासदार विदेश दौऱ्यावर वारंवार का जातात? माझ्याकडे एका खासदाराचा विदेश दौऱ्याचा व्हिडिओ असल्याचा दावा राऊतांनी केला. तो व्हिडिओ योग्य वेळी माध्यमांसमोर आणणार असल्याचंही राऊत म्हणाले. त्यानंतर मात्र अमित शहा आणि मोदी यांना स्वतःच आमची चूक झाली म्हणून सांगतील आणि यांना स्वतः बाहेर काढतील असा विश्वास राऊतांनी व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाला केवळ एकच कायदा माहिती आहे, पी एम एल ए या कायद्याअंतर्गत भाजपकडून विरोधकांची छळवणूक केली जाते. विरोधकांना पक्ष सोडण्यास भाग पाडणं, शरण यायला लावणं, तुरुंगात टाकण्याचं काम सुरू आहे. हेमंत सोरेन यांनाही याच कायद्याखाली आतमध्ये टाकण्यात आलं. केजरीवालांनाही त्याच कायद्याअंतर्गत अटक करण्याचा डाव रचला जातोय. तसंच अनिल परब, नवाब मलिक आणि माझीही याच कायद्याअंतर्गत चौकशी झाल्याचं संजय राऊतांनी सांगितलं. मराठा समाजाचा अपमान होईल असं मी एकही पाऊल उचललेलं नाही. मुंबई जाण्याच्या अगोदरही षडयंत्र रचण्यात आलं होतं. मला कसं बाजूला सारण्यात येईल याचा कट रचला जातोय. काही लोकांना माझ्यामुळे आरक्षणाचा लाभ घेता आला नसल्याची टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली. जरांगे पाटील हे आता पुन्हा एकदा दहा फेब्रुवारीपासून उपोषणाला बसणार आहेत. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी मराठा आरक्षणाला केवळ विरोध केला जातोय, आम्ही कायदा बनवून आणला हे आमचं यश नाही का? मात्र तरी देखील अनेक जण सोशल मीडियावर अफवा पसरवतायत. गोरगरिबांची दिशाभूल करण्याचं काम यांच्याद्वारे केलं जातंय. त्यांनी थेट मला भेटून माझ्याशी चर्चा करावी. मी आता केवळ त्यांच्यासाठी उपोषणाला बसलोय असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले. जरांगे म्हणाले की अनेकांना मान सन्मान, पैसे आणि पद हवं होतं, ते त्यांना मिळालं नसल्यानं तेही कट कारस्थानं करतायत. गोरगरिबांच्या लढ्याच्या विरोधात बोलतायत. राजकीय आणि विरोधी या दोघांची भूमिका घेणारे ही लोक आहेत. पक्षाच्या लोकांनीच यांना बोलायला सांगितलंय. मात्र खोटं बोलून मराठ्यांचं, गोरगरिबांचं वाटोळ करू नका. त्यांना जे मिळवायचं होतं ते मिळालेलं नाही म्हणून इतरांचं वाटोळ करू नका. बरेच जण हे सरकारची आणि विरोधी पक्षाची भूमिका घेऊन बोलत असतात. समाजात काहीतरी गैरसमज पसरवण्याचं काम केलं जातं. एक प्रकारे सोशल मीडियावर हा ट्रॅपच सुरू आहे. आम्ही कायदा बनवून आलो हे आमच्या आंदोलनाचं यश नाही का, असा सवालही जरांगे यांनी सोशल मीडियावर लिहिणाऱ्यांना केलाय. कोस्टल रोडवरून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याकडून हा प्रोजेक्ट आम्ही सुरू केला असं सांगितलं जात आहे. आम्ही केलेल्या कामाचं आता महायुती सरकार श्रेय घेत असल्याचं ठाकरे पितापुत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यावर आता ग्रामविकास आणि पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी प्रत्युत्तर दिलंय. महाजन जळगावात बोलताना म्हणाले की ठाकरे पितापुत्रांचा जीव पोपटासारखा मुंबईत अडकलेला आहे. मुंबई महापालिका ही त्यांच्यासाठी सोन्याची कोंबडी आहे. तिथं जर काही उद्घाटन झालं की त्यांचा जीव गुदमरतो म्हणूनच ते बोलत असल्याचं महाजन म्हणाले. निवडणुकीच्या तोंडावर लोकार्पणाचे कार्यक्रम केले जात आहेत. कोस्टल रोडचं काम पूर्ण झालेलं नसतानाही केवळ श्रेय घेण्यासाठी लोकार्पण केलं जात आहे असा हल्लाबोल आदित्य ठाकरेंनी भाजपवर केला.
याचा मंत्री गिरीश महाजन यांनी कडक शब्दात प्रत्युत्तर देत समाचार घेतलाय. ते म्हणाले, थातुरमातुर लोकांना काय उत्तरं द्यायची? कोंबडी चोरली आणि पंख चोरले म्हणण्याइतकं उद्धव ठाकरे उद्विग्न झालेत. त्यांना आता काय करावं काही कळत नाही. गिरीश महाजन पुढे म्हणाले, बापलेकांची परिस्थिती एवढी केविलवाणी झाली आहे की त्याबद्दल न बोललेलंच बरं. आम्ही केलेल्या कामांना तुम्ही नाव दिले, आम्ही केलेल्या कामांचं तुम्ही उद्घाटन केले, आम्ही काही बोललो का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात गतिमान सरकार अस्तित्वात आलं, तर मग तुमच्या पोटात गोळा का उठतो, असा सवालही यावेळी महाजनांनी उपस्थित केला. माझे आमदार फुटत असल्याची गोष्ट मला माहीत नव्हती का? मला त्यांना पकडून हॉटेलमध्ये डांबता आलं असतं. मिंदेंची दाढी खेचून त्यांना कुठूनही आणता आलं असतं, पण मी माझे नासके आंबे फेकण्याचा निर्णय घेतला, अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकारी आमदारांवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे सध्या कोकण दौऱ्यावर आहेत. त्यांनी कणकवली येथील सभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर तिखट हल्ला चढवला. माझे आमदार फुटत असल्याची गोष्ट मला समजत नव्हती का? मला त्याची कल्पना होती, पण मी माझे नासके आंबे फेकून दिले. मला या मिंधेंची दाढी खेचून ओढून आणता आलं असतं. आमदारांना हॉटेलमध्ये डांबून मुख्यमंत्रीपद वाचवता आलं असतं, पण मी स्वतःच मुख्यमंत्रीपद सोडण्याचा निर्णय घेतला. आता मला ही कोकण किनारपट्टी भगवी करायची, असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावरही निशाणा साधला. ते म्हणाले की मी आज कोंबडी वडे खाल्ले, त्याविषयी काय बोलू? लोकसभेत गटारगंगा समोर असेल तर त्याला काय करणार? पंतप्रधान विरोधकांवर शिव्या देण्याचे आरोप करत असतात, मग त्यांचे हे बिनभोकाचे टिनपाट आम्हाला दररोज रसगुल्ले देतात का, असं ते म्हणाले. यापुढे या टिनपाटांनी माझ्याविषयी अपशब्द काढले तर तुम्ही त्यांच्याच भाषेत त्यांना वरपासून खालपर्यंत प्रत्युत्तर द्या, असं ठाकरे म्हणाले.